नमस्कार.
नमस्कार.
अं, बघा मित्रांनो, करमाळा तालुका विहाळ गावी या ठिकाणी आलेलो आहे आपण. तर अं, आपले विहाळचे एक शेतकरी आहेत, तर त्यांनी आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले होते. तर अं, तुमचं तोंडून अं, म्हणजे अं, त्यांची ओळख करून घे मित्रांनो, तुमची ओळख सांगू शकताय?
सांगतोय. माझे नाव अर्जुन तुकाराम जाधव, व्याळगाव. आणि ती खतं वापरले आपले जे ते अं, ते आपले पुढे काय म्हणते त्याला, गुरम्याची पोळी एक आणि वली एक वापरले, ड्रिपने सोडलेले, फक्त दुसरं काय नाही वापरलं.
ग्रोमॅजिकची पुढे मित्रांनो. हां, बर. आता तुरीचा पीक रिझल्ट काय वाटतो तुम्हाला? म्हणजे
तुरीच्या पिकाला रिझल्ट शंभर टक्के येणार जास्त यंदा.
काय म्हणजे अं,
गेल्या वर्षी बी ह्यातच होते तूर, पण यंदा बी आता झाल्यावर नक्कीच कळन की किती रिझल्ट जास्त आहे.
बर, पण आता शेंगामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय? म्हणजे
शेंगामध्ये आता जाडी जास्त आहे आणि दाना असं टचबाज आहे.
टच म्हणजे पूर्ण टच बंद आहे मित्रांनो, असे कचने वगैरे बनलेलं नाहीये. शेंग पूर्ण बघितली मी तर अं, म्हणजे यंदा तुमचं वजन शंभर टक्के वाढणार आहे तुरीचं.
वाढणार वाढणार शंभर टक्के वाढणार.
तर बघा मित्रांनो, म्हणजे ही तूर पाण्यात होती, पाण्यात वाहत होते ह्याच्यातून, तरी पण तूर एवढी भारी आली मित्रांनो.
हा हा पाणी वाचवत पंधरा दिवस पाणीच वाचवत आहेत
बघा मित्रांनो, म्हणजे पंधरा दिवसात पाणी होतं तुरीमध्ये, तर एवढे रिझल्ट आले आपले इंडिया ॲग्रोचे. तुम्हाला हे खत कोणी सजेस्ट केलं होतं? म्हणजे
आपलं नाना सरांनी
जयराम कांबळे सर टी सी रँकला काम करतात मित्रांनो.
आणि हरिश्चंद्र काळे.
त्याच्यानंतर हरिचंद्र काळे त्यांनी प्रोडक्ट त्यांना हे सजेस्ट केलं होतं. तर अं, माझा एक अंदाज आहे मित्रांनो, ह्या वर्षी नक्कीच त्यांचा उत्पन्न वाढ उत्पन्नात वाढ झाली. आणि ही तूर बघू शकता मित्रांनो, का ही तूर आहे बघा. आता ही तुरीचं पीक काय आहे, म्हणजे गोचची गोच तूर आली बघा. ही टच बंद पूर्ण शेंग असं फिरून दाखवू शकता ना तुम्ही. बघा ही पूर्ण पूर्ण म्हणजे असं पॅक झालेले पूर्ण झाड जे वटून पूर्ण हे म्हणजे पूर्ण झाड फुल झाले. बघा मित्रांनो, म्हणजे एवढी तूर जबरदस्त आलेली आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता म्हणजे?
हे मी खतं वापरलेले सांगतो शेतकऱ्यांना, तुम्ही सुद्धा वापरून बघा म्हणून असं आमचं म्हणणं आहे.
बर, चालतंय मित्रांनो, बघा एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला तुरीला. आणि वाण कुठला आहे हो? गोदावरी ना, गोदावरीचा वाण आहे मित्रांनो.
गोदावरी.
एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.